हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. पहा, इयत्ता पाचवी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा यामधील बुद्धिमत्ता या विषयातील एक महत्त्वाचा घटक आहे प्रश्न लपलेली प्रश्न आकृती पर्यायामध्ये शोधणे. ही प्रश्न आकृती दिलेली असते, ती कोणत्या पर्यायामध्ये लपलेली आहे हे आपल्याला शोधायचं असतं. पहा, यामध्ये आपण पहिला प्रश्न पाहूया. यामध्ये पहा, तिरकी रेषा आहे, त्याला उभी रेषा जोडलेली आहे. तिरक्या रेषेला उभी रेषा कोणत्या पर्यायामध्ये आहे पहा बरं. तिरक्या रेषेला उभी रेषा, इथे तिरकी रेषा आहे, त्याला उभी रेषा नाही, उभी रेषा पाहिजे. इथे तिरकी रेषा आहे, त्याला उभी रेषा नाही. म्हणजे प्रत्येक प्र, प्र आपल्याला याच्यामध्ये काय पाहायचं आहे, तिरक्या रेषेला उभी रेषा. आता कोणत्या बाजूला झुकलेली आहे तिरकी रेषा? डाव्या बाजूला. मग पर्याय चौथ्यामध्ये तिरक्या रेषा सगळ्या कोणीकडे झुकलेल्या आहेत? उजव्या बाजूला. आपल्याला डाव्या बाजूला अशी पाहिजे होती. चौथ्यामध्ये तशी झुकलेली रेषा नाही. एक आणि दोन मध्ये तिरक्या रेषा आहेत पण त्याला उभी रेष नाही. आता तीन मध्ये पहा, तिरकी रेषा या ठिकाणी आहे, त्याला उभी रेषा या ठिकाणी आहे, त्याला आडवी रेषा या ठिकाणी आहे. कोणता येईल पर्याय? पर्याय क्रमांक तीन उत्तर येणार आहे. तर या पद्धतीनं आपण पर्यायापर्यंत अगदी व्यवस्थित पोहोचू शकतो. आता सर्व एकदम तिरकी रेषा, उभी रेषा, आडवी रेषा हे सगळं पाहायचं नाही, फक्त तिरक्या रेषा याच्यावरनं पर्याय कट पद्धत वापरा. या पद्धतीनं आपल्याला प्रश्न सोडवायला हवे. चला पुढील प्रश्न पहा. कंस आहे म्हणजे वर्तुळ आहे, उभी रेषा आहे, आडवी रेषा आहे, उभी रेषा आहे. मग आपण काय पाहायचं? सोपं पाहण्याची पद्धत पहा. काय पाहायचं की आपल्याला या ठिकाणी पहा, ही उभी रेषा आहे, त्याला पॅरलल अशा पद्धतीने उभी रेषा आहे, याच्यामधलं अंतर पहा. दोन उभ्या रेषा पाहिजेत, त्यातलं अंतर पहा, अंतर थोडंच पाहिजे. दोन उभ्या रेषाला आपल्याला जवळचं अंतर असणारं. आता याच्यामध्ये पहिल्यामध्ये उभी रेषा आहे का? नाही आहे. दुसऱ्यामध्ये उभ्या रेषा आहेत पण त्यातलं अंतर किती लांब आहे पहा, अंतर खूप लांब आहे आणि त्या आडव्या जोडलेल्या नाही. तीन मध्ये आहेत पहा, उभ्या रेषा आहेत, त्याला आडवी रेषा एक आहे, पण या उभी रेषेला आडवी रेषा जोडून पुन्हा खाली पाहिजे, ते पर्याय तीन मध्ये नाही आहे. आता चार मध्ये पहा, उभी रेषा, उभी रेषा आहे, आडवी रेषा आहे, पुन्हा उभी रेषा आहे. म्हणजे उभी रेषा आडवी पहा आणि इकडे कंस आहे. म्हणजे कोणता पर्याय येणार आहे? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येणार आहे. म्हणजे त्या दोन रेषांमधलं अंतर याच्यावरून पाहिलं तर दुसरा आणि तिसरा पर्याय कट होतो. पहिल्या पर्यायामध्ये उभ्या रेषाच नाही आहेत. क्वचित प्रसंगी आकृती फिरवून दिलेली पण असू शकते. म्हणजे उभ्या अगोदर ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं नसेल तर मग आकृती फिरवून पाहिजे. अगोदर सरळ पहा आणि सरळ पाहिल्यानंतर मग आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे. चला पुढील प्रश्न पाहूया आपण. चला मित्रांनो, तिसावा पुढला प्रश्न पहा. याच्यामध्ये तिरकी रेषा आहे, पुन्हा त्याला तिरकी रेष, म्हणजे या पद्धतीनं तिरकी रेषा जोडलेली पाहिजे. हा आकार हा आकार जोडलेला व्यवस्थित पहा, बारकाईने समजून घ्या. आणि पुन्हा कर्व पण पाहिजे. म्हणजे हा कर्व आकार याच्यावरनं पाहिल्या पहिल्या कोणता पर्याय कट होईल? कर्वमधून चारमध्ये कर्व आकारच नाही, चार नंबरचा पर्याय कट. आता पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये कर्व आहे, मग आपल्याला पाहायचं काय? कोण या ठिकाणी पहा, या ठिकाणी हा आकार आहे आणि त्याला कर्व आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी या ठिकाणी अशा पद्धतीनं होऊ शकतो, त्याला कर्व आहे. खाली होणार नाही, खाली इथे इथे बा इथे तिरकी रेषा आहे, ही तिरकी रेषा आहे आणि त्याला कर्व आहे. का घेतलं नाही मी तो? या ठिकाणचा हा कोन आहे तो मोठा आहे म्हणून तो मी तुम्हाला दाखवला नाही. तिसऱ्या पर्यायामध्ये पहा, तिसऱ्या पर्यायामध्ये तिरकी रेषा, त्याला तिरकी रेषा या ठिकाणी आणि पुन्हा कर्व, तो आकार जुळत नाही. त्याऐवजी पहा बरं पुढे, त्यामध्येच त्यामध्येच पुढे पहा, पहा या ठिकाणी तिरकी रेषा, तिरकी रेषा, त्याला कर्व रेषा. कोणत्या पर्यायामध्ये जुळेल आणि कुठे जुळेल? योग्य कोणतं आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये आकृती थोडी फिरवलेली आहे, आपल्याला सेम टू सेम पाहायचं आहे. दोन मधली या ठिकाणी जुळत आहे, पण त्याला जशी इथे तिरकी रेषा पाहिजे होती ती तिथे जुळत नाही. आणि वरती म्हणलं तर आकृती फिरवलेली, त्यामुळे ती पण आपण पर्याय कट केला. चार मध्ये तिसऱ्या पर्यायामध्ये आपल्याला ज्या ठिकाणी पाहिजे, ज्या पद्धतीनं पाहिजे ती आहे. तुम्हाला की लांब आहे, मग आपण कमी घ्यायची ना, लांब आहे तर इथपर्यंतच घ्यायची, आपण इथनं सुरुवात करायची, पुढली सोडून द्यायची. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे.
चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, सोडवा पाहू. माझ्या अगोदर उत्तर तुमचं तयार असलं पाहिजे. पटपट पटपट सोडवायचं. आकार पहा, आकाराकडे लक्ष द्या. पाही या ठिकाणी काटकोन होत नाही हं. या ठिकाणी जे आहे अँगल तो पहा, इथे काटकोन नाही, तिरकी रेषा आहे, त्याला आडवी रेषा आहे, पुन्हा तिरकी रेषा. म्हणजे या ठिकाणी तिरकी रेषा, त्याला या पद्धतीने तिरकी रेषा, पुन्हा आडवी रेषा, पुन्हा या पद्धतीने तिरकी रेषा. या पद्धतीने आपल्याला पाहिजे. मी तिरक्या दोन रेषा पाहिजे. म्हणजे आपल्याला काय पाहायचं पहा, म्हणजे आपल्याला पाहायचं एक अशी तिरकी रेषा पाहिजे, एक अशी तिरकी रेषा पाहिजे आणि दुसरी अशी तिरकी रेषा पाहिजे. म्हणजे या पद्धतीने, अशा पद्धतीनं कुठं आहेत रेषा. पण या ठिकाणी आपण अशी तिरकी रेषा पाहिली, दुसरी त्याला अशी तिरकी रेषा पाहिली, तर त्याला जोडणारी आपल्याला वरती पाह, तुम्हाला वरती हे आहे, वरची रेषा तिरकी रेषा, त्याला आडवी रेषा जोडलेली आहे का इथे हो? कुठेच नाही. हा आहे, खाली बघू आपण, इथे इथे जुळवण्याचा प्रयत्न करू आपण. पहा या ठिकाणी खाली पहा, मी जुळवतोय. इथे पहा, मी इथं खालची तिरकी रेषा इथे आहे, आडवी रेषा इथं आहे, पुन्हा वरची ही तिरकी रेषा आपण इथे आहे मान्य करू, आणि त्याला आडवी रेषा पाहिजे. इथे आडवी रेषा असायला हवी होती, आहे का तशी? नाही. त्यामुळे पहिला पर्याय कट झाला, कुठे जुळत नाही. वरती पाहू बरं जुळवून, वरती पाहू जुळवून, वरती जुळते का पहा. या ठिकाणी वरती आडवी रेषा आहे, इथे आडवी रेषा, त्याला ही तिरकी रेषा, त्याला आडवी रेषा आहे का? आडवी रेषा पाहिजे, आडवी रेषा पुन्हा तिरकी रेषा अशी पाहिजे, आहे का तिथे कुठे? कुठे जुळते का? आडवी रेषा जुळवली तर काय होईल पहा, की आपण तिथं जर हे जुळवत गेलो तर आपण खालची तिरकी रेषा इथं जुळवली, म्हणजे जुळवून पाहायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आपण कुठे इथे जुळवली तिरकी रेषा, पण आडवी रेषा त्याला नाही आहे. इथे जुळवली तिरकी रेषा, त्याला आडवी रेषा नाही आहे. इथे जुळवली तिरकी रेषा, त्याला आडवी रेषा नाही आहे. म्हणजे बघायचं आहे काय ते बारकाईने समजून. आता च-, दुसऱ्या पर्यायामध्ये पहा, आपण वर्ण पाव जुळवून आडवी रेषा, त्याला तिरकी रेषा, आडवी रेषा, त्याला तिरकी रेषा. पर्याय क्रमांक दोनमध्ये जुळते. तीनमध्ये पहा, आडवी रेषा, तिरकी रेषा, आडवी रेषा आहे का? तीनमध्ये आडवी रेषा कुठेही नाही. आडव्या रेषेच्या वरती पण पाहिजे आणि खाली पण पाहिजे. पर्याय क्रमांक तीनमध्ये पहा, आडव्या रेषेच्या वरती काय आहे का? या आडव्या रेषा आपण जर घेतली या आडवी रेषा घेतली तर वरती काय आहे का आपल्या प्रश्नाकृतीमध्ये आहे, म्हणजे मधल्या या जर या रेषेच्या वरती पण आहे आणि खाली पण आहे. तीनमध्ये आडवी रेषा वरची जर म घेतली मधली तर वरती काय आहे का? नाही, खाली आहे. खालची घेतली तर याला खाली नाही, वरती आहे. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला तिसरा पर्याय कट होईल. आता याच्यामध्ये पहा, आडवी रेषा तिरकी रेषा, आडवी रेषा त्याला तिरकी कशी पाहिजे? इकडे पाहिजे. इकडे तिरकी रेषा आहे का कुठे? नाही, त्यामुळे चौथा कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. आता हे नजरेने करायचं आहे आपल्याला, सरावाने आपल्याला लक्षात येतात. त्याला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न माझ्या अगोदर उत्तर तुमचं तयार करा व्यवस्थित. माझ्या अगोदर तुमचं उत्तर तयार झालेलं असलं पाहिजे. चला, यसचा आकार, त्याच्यामधला तो आकार पहा. यसमध्ये आपल्याला आडवी रेष पाहिजे. कुठे आहे अशी रेष? पहिल्या पर्यायामध्ये यसमध्ये आहे का पहा. यसच्या याच्यामध्ये आपल्याला अशी आडवी रेषा पाहिजे. आहे का इथे? नाही. इथं आहे का? उजवीकडे, आपल्याला डावीकडे पाहिजे. कुठं आहे? फक्त इथे आहे. इथे आडवी रेषा आहे. जी एवढा आकार पाहिला सर्व नाही, एवढाच आकार फक्त. याच्यावरून उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. या पद्धतीने आपण उत्तरापर्यंत वेगाने भरभर पटपट आपण जाऊ शकतो. चला पुढील प्रश्न पहा. पुढील आकार पहा. जो आकार आहे त्या पद्धतीचा तिरकी रेष, तिरकी रेष आणि वक्ररेषा. तिरकी या रेषेला जोडून पुन्हा अशी पाहिजे. या पद्धतीची तिरकी रेष, या पद्धतीची तिरकी रेष ही रेषा कोणत्या पर्यायामध्ये आहे? पहिल्या पर्यायामध्ये जर आपण ही मानली इथे किंवा इथे, तर त्याला जोडलेली तिरकी रेष इथं, पुन्हा त्याला कर्व जोडलेला आहे का? इथं मध्ये अंतर आहे, नाही. इथे पहा बरं, तिरकी रेष आपण इथे मांडली, इथे मांडली, तिरक्या रेषेला मध्ये अंतर पाहिजे. आहे का इथे अंतर? नाही, आपण वरचं मानलं. उदाहरणार्थ आपण तुम्ही म्हणा की वरचं मानू सर, ठीक आहे, वरचं मानूया आपण. ही वरची रेष मानली, वरची रेष मानली, नंतर तिरकी रेष. आता इथं कर्वची रेष आहे, पण तिरकी आहे आपण असंही समजू. आणि हा जो कर्व आहे वक्ररेषा, ती कशा पद्धतीनं पाहिजे ती पहा. ज्या पद्धतीनं पाहिजे तेवढ्या पद्धतीनं ती आपल्याला दिसत नाही. हा कर्व आकार जेवढा तो अजून आतमध्ये जायला पाहिजे असा, तेवढा तो दिसत नाही. तिसऱ्या पर्यायामध्ये तिरकी रेषा, तिरकी रेषा इथं आहे पहा, बाजूला इथे आहे.
इथे, पण त्याला कर्व जोडलेला नाही. इथे म्हणलं तर त्याला तिरकी रेषा जोडलेली नाही. मग तिसरा पर्याय कट, पहिला कट, दुसरा कट, तिसरा कट. चौथ्या पर्यायामध्ये पहा, तिरकी रेषा, त्याला तिरकी रेषा जोडलेली आणि या ठिकाणी आहे तो कर्व. जुळतो का? जुळतोय. उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. या पद्धतीने आपण उत्तरापर्यंत व्यवस्थित पोहोचू शकतो. त्यामुळे बारकाईनं पहा, या ज्या गोष्टी पाहिजे त्या व्यवस्थित समजून घ्या. आता पहा, याच्यामध्ये या खालच्या तिरक्या रेषा पाहू, म्हणजे ही खालची तिरकी रेषा, उभी रेषा आणि ही तिरकी रेषा. यातला अँगल पाहायचा आहे, यातला अँगल पाहायचा आहे, एवढी ती नाही आहे. ती कशा पद्धतीनं पाहिजे आपल्याला, तिरकी तिरकी कशा पद्धतीनं पाहिजे ते पहा. इथं उभी रेषा, ही तिरकी रेषा आणि त्याला जोडायची आपल्याला या पद्धतीनं. ही जास्त पसरलेली नको आहे. म्हणजे उभी रेषा पहिल्यांदा, उभी रेषा कुठे कुठे आहे, इथे पहा उभी रेषा आहे, त्याला तिरकी रेषा आहे का, या कर्वच्या रेषा आहेत, कर्वच्या नको आहेत आपल्याला, त्यामुळे ही पहिला दुसरा पर्याय कर. आता इथं उभी रेषा आहे पहिल्या याच्यामध्ये पाहू, इथं इथं पाहू पहिल्या पर्यायामध्ये उभी रेषेला तिरक्या रेषा, ही तिरक्या रेषा धरल्या आपण, उभी रेषा पाहिली. वरती काय हो, वरती कर्व आकार पाहिजे असा, पण इकडे इकडे आहे का इकडे कर्व आकार फिरणारा, वरती आहे मान्य करू आपण, वरती घेऊ आपण, हे वरती घेऊया, समजून घेण्यासाठी वरती घेऊ. पाहू आपण इथे हा या ठिकाणी ही उभी रेषा, हे तिरक्या रेषा आणि त्याला कर्व जो पाहिजे ना तो कसा आहे पहा, अशा पद्धतीनं आहे का, तो आपल्याला पाहिजे अशा पद्धतीनं, तो तिथं जुळत नाही, तर पहिला पर्याय कट. दुसऱ्यामध्ये पहा, दुसऱ्यामध्ये नाही आपल्याला. तिसऱ्यामध्ये पाहूया, पहा उभी रेषा या ठिकाणी आहे, उभी रेषा, तिरकी रेषा इथे थोडीच आहे, मोठी आहे पण आपल्याला घ्यायची थोडीच, थोडीशी रेषा. इकडे तिरकी रेषा आहे, वरचा आकार या ठिकाणी जुळतोय, जी या ठिकाणी हा आकार जुळतोय. उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. चार मध्ये आपल्याला वरचा जो कर्वचा आकार या पद्धतीनं पाहिजे ना, हा पर्याय चार मध्ये नाही, त्यामुळे चार पर्याय कट होईल. जे वरच्या कर्वच्या आकारावरनं पहा, प्रश्न पाहिल्याबरोबर तुम्हाला कर्वच्या आकारावरनं आपल्याला असे कर्व पाहिजेत जे प्रश्न आकृतीमधला कर्व तुम्हाला दाखवतो की हा कर्व आकार कुठे आहे, हा कर्व आकार पहिल्या आकृतीमध्ये जेवढा वाकलेला कर्व पाहिजे तेवढा नाही आहे, तर पहिला पर्याय कट. चारमधले उलटे कर्व आहेत म्हणून तो कट. आता दोनमध्ये आहे कर्व, पण त्या कर्वला उभी रेष जोडलेली नाही. इथं कर्व आहे त्याला उभी रेष जोडलेली नाही, इथं कर्व आहे त्याला उभी रेष खाली जोडलेली नाही, मग दुसरा कट. उत्तर पर्याय क्रमांक तीन, कर्व आहे त्याला उभी रेष आहे, खाली तिरक्या रेषा आहेत, तिरक्या रेषा, तर उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे. विद्यार्थी मित्रांनो, असं तुम्ही जर बारकाईने तुम्हाला जर तपा बघायला यायला लागलं तरी गतीनं होतं. यात काय बघायचं आहे? उभी रेषा आडवी रेषा आणि मग खाली व्हीचा आकार. उभी रेषा आडवी आकार रेषा आणि त्याला व्हीचा आकार पहिल्या आकृतीमध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. पाहू, उभी रेषा पहा पहिल्या आकृतीमध्ये उभी रेषा आडवी रेषा त्याला व्हीचा आकार इथं आहे. पुन्हा दुसरीकडे नाही, दुसरी एका ठिकाणी तेवढा आहे, दुसरीकडे कुठं जुळत नाही तसं. उभी रेषा आडवी रेषा त्याला व्ही आकार. आता याच्यामध्ये पहा, उभी रेषा आडवी रेषा पण त्याला व्हीचा आकार कुठेच नाही आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये व्हीचा आकार कुठे तयार झालेला आहे का? कुठेही व्हीचा आकार नाही. मी व्हीवर लक्ष तुम्ही केंद्रित केलं तुम्हाला लक्षात येईल. आता तिसऱ्यामध्ये व्हीचा आकार आहे, इथे आहे, मग त्याला उभी रेषा आडवी रेषा आहे का? कुठेही उभी आणि आडवी रेषा नाही. चौथ्या पर्यायामध्ये उभी आहे आडवी आहे, पण व्हीचा आकार व्हीचा आकार कुठेही तयार झालेला नाही. जो हा व्हीचा आकार आहे ना खाली इथे, हा व्हीचा आकार चौथ्या पर्यायात कुठेही नाही. इथं तिरकी आणि त्याला उभे आहे, व्हीचा आकार नाही आहे, त्यामुळे चौथा पर्याय कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक एक मध्ये आणि फक्त आणि फक्त या ठिकाणीच आहे, दुसरीकडे कुठेही नाही. तर उभी रेष धरली तर त्याला आडवी रेष नाही, आडवी रेष धरली तर व्ही नाही. तर उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला प्रश्न व्यवस्थित सोडवता येतात. प्रत्येक प्रश्न बारकाईनं समजून घेता येतो आणि तो समजून घेता आलाच पाहिजे ना आपल्याला. जर आपल्याला हे प्रश्न समजून घेता आले नाही, आपल्याला काय बघायचं आहे आणि ते कसं बघितलं पाहिजे हे कळलं नाही तर उपयोग काहीच होणार नाही. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न बघा तुम्हाला स्क्रीनवर दिला आहे, बघा बरं तो त्रिकोणाकार पहा. जेवढा मोठा त्रिकोणाकार पाहिजे तेवढा आकार पाहिजे. पहा कुठे जुळेल, त्याला पुन्हा वाढलेली तिरकी रेषा आहे, पुन्हा आडवी रेषा आहे, हे पाहायचं आहे. पहा कुठे आहे एवढा मोठा त्रिकोणी आकार. पहिल्या पर्याय दुसऱ्या पर्यायामध्ये कुठेही हा आकार नाही आहे. हा जो त्रिकोण दाखवलेला आहे ना, हा त्रिकोणी आकार मी वरती काढून दाखवतो. हा त्रिकोणी आकार दुसऱ्या आकृतीमध्ये कुठे आहे का? या पद्धतीचा त्रिकोणी आकार उभ्या रेषेला, इथं आडवा एक आहे तर आड तिरकी रेष आहे. आपल्याला दोन्ही तिरक्या उभ्या रेषेला दोन्ही तिरक्या पाहिजे, खालून पण पाहिजे आणि वरून पण पाहिजे. कुठे दुसऱ्या आकृतीमध्ये नाही. तिसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोण आहे का हो कुठे? कुठेच नाही. चौथ्या आकृतीमध्ये आहे पहा, त्रिकोण आहे इथे, त्याला तिरकी रेष इथे, त्याला आडवी रेष इथे आहे, पण आकार किती छोटा आहे हो. जर पर्याय कट पद्धत वापरली तर आपल्याला सेम टू सेम पाहू ना मिळतो का. या ठिकाणी पहा, पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी उभी रेष, ही तिरकी रेष, ओके, त्याला इथे आलेली ही तिरकी रेष, त्याला या ठिकाणी तिरकी रेष आहे का सेम टू सेम? उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. या पद्धतीनं आपण जर विचार करायला लागलो आपल्याला खूप सोपं आहे. अगदी पैकीच्या पैकी बुद्धिमत्तेमध्ये मार्क मिळतात. तुम्हाला मार्क कुठे पडतात कमी? मराठीमध्ये. तुम्हाला की सर उतारे आहेत, उतार्यातनं बघून सोडवायचे, पण ते उतारे विचार करायला लावणारे असतात. विचार करून त्याचा व्यवहारामध्ये काय अर्थ निघेल त्याचे असे सरळ आत्तापर्यंत आपण तुम्ही सोडवले तसे मराठीमधले उतारे नसतात. चला पुढील प्रश्न पहा. तिरकी रेषा आहे, उभी रेषा आहे, तिरकी रेषा आहे, म्हणजे काय पाहायचं पहा. आडवी रेष पाहू आपण. आडव्या रेषेला ही जी जुळलेली तिरकी रेषा आहे ही, त्याचा अँगल हा बघायचा, हा अँगल. आडव्या रेषेला अशी रेषा कुठे जुळलेली पहिल्या पर्यायामध्ये आहे का? आडवी रेषाला तशी जुळलेली इथं आहे, पण तो अँगल मोठा होतोय. इथं आडव्या रेषेला तिरकी रेषा तशा पद्धतीची कुठंच नाही आहे, खाली तर कुठंच असणार नाही. इथं आहे ती उभी रेषा आहे, म्हणजे आपल्याला इथं जो अँगल पाहिजे तो अँगल मोठा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक चालणार नाही. दोनमध्ये पहा, आडवी रेष, त्याला तिरकी रेष, इथं आहे आडवी रेष तिरकी रेष, त्याचा अँगल पहा, पुन्हा त्याला उभी रेष, पुन्हा तेथे जळ जुळणार आहे का? नाही, इथं नाही. इथं पहा बरं, आडवी रेष तिरकी रेष, त्याला उभी रेष नाही आहे, म्हणजे दुसऱ्या पर्यायामध्ये कुठं सापडत नाही आपल्याला. तिसऱ्या पर्यायामध्ये पहा, तिसरा पर्याय आडवी रेष तिरकी रेष उभी रेष, त्याला तिरकी रेष, पर्याय क्रमांक तीनमध्ये सापडतंय. चारमध्ये पहा, आडवी रेष तिरकी रेष, त्याला उभी रेष, उभी रेष कुठेच नाही आहे, त्यामुळे चार इकट होईल. उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं पुढला प्रश्न सोडवायला लागेल. या पद्धतीनं आपण उत्तरापर्यंत भरभर भरभर पोहोचू शकतो. आणि एकच पाहायचं हो, सगळ्या गोष्टी नाही पाहायच्या.
आता या ठिकाणी पाहायचं आहे तो कुऱ्हाडीचा सारखा आकार, कुऱ्हाडीसारखा आकार कोठे होतोय? सेम टू सेम अगोदर पाहायचा, सेम टू सेम पाहायचा की कुऱ्हाडीसारखा आकार कोठे कोठे होतोय. पहा या ठिकाणी, या ठिकाणी सेम टू सेम होतोय. पहा तीन नंबरमध्ये या ठिकाणी आहे. हां, तिरकी रेष दिसते का हो इथं? ही जी तिरकी रेष आहे ना इथे पहा वाकडी दिसते, सरळ नाही आहे. ही खाली जी आहे ना ती इथं अशी आहे आणि नंतर तिरकी आहे अशी. सरळ रेषा पाहिजे तशी नाही. तर ती कुठं आहे? पर्याय क्रमांक चार मध्ये आहे. कुठे पहा, या ठिकाणी, या ठिकाणी, या ठिकाणी आणि त्याला इथे तिरकी रेषा आहे मध्ये बघा. उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. एक दोन मध्ये तर ती कुठेही दिसत नाही आणि एक दोन तर पाहिल्या पाहिल्या पर्याय कट होतात. आणि या ठिकाणी आपण जसे तसे म्हणलं तर आपल्याला वरती पाहिजे. या ठिकाणी दोन म्हणजे हे उलटं होत आहे, त्यामुळे इथं तर होत नाही आहे आपल्याला. इथे इथे फिरवून दिलेला म्हणू शकतो की नाही इथं ते रेष. आता इथे जर आपण मान्य करायला म्हणलं तर इथे आकार तो जुळत नाही आहे. दुसऱ्यामध्ये आकार असा जुळवायला कुठेच नाही आहे जुळत. पहिला दुसरा तर पहिल्या पहिल्या कट होतात. उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा, आडवी रेष, तिरकी रेषा आणि त्याला वक्ररेषा. शोधायला सोपं काय? वक्ररेषा. वक्ररेषा कोणकोणत्या पर्यायात नाही आहे? वक्ररेषा नसणारा पर्याय लगेच कट करून टाकायचा. वक्ररेषा पहिल्या पर्यायामध्ये वक्ररेषा नाही, दुसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये वक्र आहे, चौथ्यामध्ये आहे. आता बारकाईने पाहायचं. आडव्या रेषेला तिरकी रेषा, आडव्या रेषेला तिरकी रेषा. पहा बरं दुसऱ्या पर्यायामध्ये आडव्या रेषेला कुणीकडे पाहिजे तिरकी रेषा? खाली पाहिजे. कुणीकडे झुकलेली पाहिजे, म्हणजे कशी पाहिजे हे समजून घ्या. आडव्या रेषेला तिरकी रेषा कोणत्या बाजूला असायला हवी? तर आडव्या रेषेला आपल्याला तिरकी रेषा अशी पाहिजे. पर्याय दोनमध्ये आहे का आडव्या रेषेला इकडे दिलेली, चालेल का? आपल्याला इकडे पाहिजे, नाही आहे, त्यामुळे दुसरा पर्याय कट. आता तिसऱ्या पर्यायामध्ये आडवी रेषा आहे का? वरती आहे आडवी रेषा, पण त्याला तिरकी रेषा कुठे आहे का? या आडव्या रेषेला तिरकी रेषा आहे का? नाही. आता खालच्या आडव्या रेषेला तिरकी रेषा आहे का? नाही, त्यामुळे तिसरा एक कट होईल. चौथ्यामध्ये पहा बरं, आडवी रेषा, त्याला तिरकी रेषा आणि त्याला वक्ररेषा या ठिकाणी. उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे.
तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो छानपैकी आपण करतो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो लाईक करा, शेअर करा आणि इतर मित्रांनाही आपल्या तो शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला यूट्यूबचा चॅनल फ्रीमध्ये आहे आणि इथं थांबवत थांबवत आपल्याला प्रत्येक गोष्टीचा सराव करता येईल. मग सराव करणारा विद्यार्थी पाहिजे. चला पुढील प्रश्न पाहूया आपण. आडवी रेषा आहे, आडव्या रेषेला तिरकी रेषा आहे, पुन्हा आडवी रेषा आहे, पुन्हा तिरकी रेषा आहे. आपल्याला काय पाहायचं आहे? चोचीसारखा आकार. हा चोचीसारखा आकार कुठे आहे पहा, यासारखा चोचीसारखा आकार या ठिकाणी दिसतोय पहा. इथे आहे का चोचीसारखा आकार? चोचीसारखा आकार इथे सेम टू सेम अगोदर पाहायचं. सेम टू सेम आहे का? नाही आहे. या ठिकाणी चोचीसारखा आकार कुठे आहे का? इथे खाली आहे, त्याला वरती आडव्या रेषा वगैरे, खाली तीर खाली रेषा नाही आहे, त्यामुळे खालच्या रेषेला चिकटून चालणार नाही. आता या ठिकाणी पहा चोचीसारखा आकार आहे, या ठिकाणी आहे चोचीसारखा आकार, आडवी रेषा पण वरती आहे आणि इथे तिरकी रेषा आपल्याला अशी पाहिजे होती, आहे का? नाही. वरती इथं खाली वगैरे पाहिलं तर इथं खाली तिरकी रेषा आहे, त्याला आडवी रेषा आहे का? या ठिकाणी तिरकी रेषा आहे, त्याला आडवी रेषा आहे का? नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक चार ही कट होईल. पर्याय क्रमांक एक मध्ये पहा, या ठिकाणी तिरकी रेषा आहे, वरती आडवी रेषा आहे. उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. पहा विद्यार्थी मित्रांनो, किती छान पद्धतीनं तुम्हाला या गोष्टी समजत आहेत. आता याच्यामध्ये पाहायचं या पॅरलल रेषा, ज्या पॅरलल रेषा आहेत ना, या दोन या दोन पॅरलल रेषा याच्याकडे, पुन्हा इथं उभी रेषा, इथं उभी रेषा, हे नंतर पहा, पण अगोदर फक्त एवढ्या पॅरलल रेषा, तिरक्या पॅ पॅरलल समांतर रेषा, तिरक्या समांतर रेषा पहिल्या पर्यायामध्ये कुठेही नाहीत. याला ही समांतर नाही, याला ही समांतर नाही. आपल्याला समांतर रेषा पाहिजे, पहिल्या पर्यायामध्ये नाही. दुसऱ्यामध्ये समांतर रेषा आहे इथे पहा, तिसऱ्यामध्ये समांतर रेषा या ठिकाणी आहे, चौथ्यामध्ये समांतर रेषा कुठेही नाही. म्हणजे पहिला आणि चौथा पर्याय कट झाला, कारण या आहे समांतर रेषा आपल्याला अशा आहेत, आपल्याला कशा पाहिजेत त्या पद्धतीने चारमध्ये नाहीत, म्हणजे राहिला दोन आणि तीन. नंतर या तिरक्या रेषा समांतर रेषांना उभी रेष पाहिजे. उभी रेष या ठिकाणी आहे म्हणून इकडली उभी रेष या ठिकाणी आहे, पण इथं काय केलेलं आहे, ही जुळलेली आहे, जी सरळ ये अशी आली पाहिजे होती, अशी आहे का? नाही. इथे पहा बरं दुसऱ्या पर्यायात या समांतर रेषांना ही उभी रेषा आहे, इथनं खालनं उभी रेषा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन येणार आहे.
पर्याय क्रमांक दोन उत्तर येणार आहे. चला पुढील प्रश्न. ओके, धन्यवाद मित्रांनो, अगदी व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल. पुढील भागामध्ये आपण नवीन घटक घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद.